सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघाच, आषाढ महिन्यातील अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात शुभ तिथी, कारण आज आहे आषाढी एकादशी. संपूर्ण वर्षभरात जेवढ्या एकादशी येतात त्यापैकी आषाढी एकादशीचा जो योग आहे तो सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा मानला जातो. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून व्रताची, वैकल्याची, भगवान श्री विष्णूंच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण आजचा दिवस हा सेवा करण्यासाठी, उपासना करण्यासाठी, आराधना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या बऱ्याचशा सेवा, बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या आषाढी एकादशीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू आहे जी तुम्हाला या एकादशीपासून आपल्या सोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही आजपासून आपल्या सोबत ठेवली तर नक्कीच आयुष्यभर अखंड तुमच्या घरात भगवान श्री विष्णूंची कृपा राहील, ज्यामुळे तुमच्या घरातील माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहील. कारण ज्या घरात भगवान श्री विष्णूंचा वास असतो, ज्या घरात भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद असतो, त्या घरातील माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर असते. बघा, इच्छा पूर्ण होण्यासाठी असेल, कर्ज कमी करण्यासाठी असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुमची एखादी म्हणजे एखादं स्वप्न पूर्ण असेल, हे स्वप्न पूर्ण करायचं असेल किंवा मग घरामधील दरिद्रता संपून घरातील गरिबी कुठेतरी हटवून किंवा कमी होऊन घरामध्ये पैशांचा ओघ वाढवायचा असेल तर त्या प्रत्येक गोष्टीसाठी ही एक वस्तू आजपासून आपल्या जवळ आवर्जून ठेवा. ही सेवा किंवा हा उपाय फक्त वर्षातून आपल्याला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशीलाच करता येतो आणि यात सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी आषाढी एकादशी आहे. त्यामुळे कुणीच ही सेवा चुकवू नका. प्रत्येकाने आज एकादशीच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. आता कुठली वस्तू आहे, काय उपाय आहे, हे सगळंच पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> आज आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला मार्केटमधून जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथून किंवा जर तुमच्या घरामध्येच ही वस्तू असेल तर तुम्ही तिथूनच ही वस्तू घ्या. ती गोष्ट जी आहे ती म्हणजे बघा, आज तुम्हाला तुळशीचा मणी आपल्या घरी आणायचा आहे किंवा तुळशीचा मणी आपल्याला आजपासून आपल्या सोबत ठेवायचा आहे. आज म्हणजे आजचा जो दिवस आहे तो कोणासाठी समर्पित आहे तर भगवान श्री विष्णूंसाठी. आणि तुळशी माता ही भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते, जिला भगवान श्री विष्णूंचा श्वास असंही म्हटलं जातं.
भगवान श्री विष्णूंना ज्या काही गोष्टी प्रिय आहेत त्यापैकी सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुळस. याच तुळशीचा मणी बाजारात, मार्केटमध्ये पूजेचं दुकान असतं तिथे सहज मिळून जाईल. तिथून एक आता तुमच्या घरामध्ये जर तुळशीचा मणी असेल तर तोच मणी घेतला तरीही चालेल, ठीक आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी तुळशीची माळ असेल आणि ती जर तुटलेली असेल किंवा काहीतरी तिला म्हणजे झालेलं असेल आणि त्याचे मणी असतील, तुम्ही त्यातून एक मणी काढला तरीही चालेल. आता काय करायचं, हा तुळशीचा मणी सगळ्यात अगोदर देवघराच्या समोर एका छान प्लेटमध्ये किंवा चांदीची प्लेट असेल किंवा ज्याला आपण म्हणतो पंचधातूची ताम्हण असेल किंवा मग जे स्टीलचं प्लेट असेल ते घेतलं तरी चालेल. त्यात हा तुळशीचा मणी ठेवायचा. एका छोट्याशा ग्लासमध्ये शुद्ध पाणी घ्यायचं, ठीक आहे. जर तुमच्या घरात तुळशीचं रोप असेल, तुळस माता असेल आणि तिचं पान जर खाली गळलेलं असेल तर तुम्ही ते पान उचलू शकता. तुळशीला आपण हात लावत नाही कारण त्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं. तुळशीला पाणी वगैरे आपण टाकत नाही कारण तिला या दिवशी एकादशीच्या दिवशी स्पर्श केला जात नाही. पण गळलेलं जे पान असतं, तुटलेलं खडलेलं जे पान असतं ते आपण उचलू शकतो. जर तुळशीच्या खाली एखादं गळलेलं पान असेल तर आवर्जून ते पान घ्या, नसेल तर मग आपल्या घरातील एक चमचा घ्या. तर जर तुळशीचंच पान घेतलं असेल तर ते जे पाणी तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये बुडवा आणि ह्या तुळशीच्या पाण्याने त्या तुळशीच्याच मण्यावरती जल अर्पण करा. जल अर्पण करत असताना भगवान श्री विष्णूंचा जो विष्णू मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आहे, हा मंत्र 21 वेळा म्हणा आणि 21 वेळा त्या मण्यावरती थोडं थोडं पाणी अर्पण करा. तुळशीचं पान नाही भेटलं हरकत नाही, थोडंसं चमचा किंवा पळी घेतली तरी चालेल. त्याने एक एक पळी, एक एक चमचाभर त्या मण्यावरती पाणी अर्पण केलं म्हणजे जल अर्पण केलं तरी चालेल. फक्त एकदा अर्पण करायचं विष्णू गायत्री मंत्र, पुन्हा अर्पण करायचं विष्णू गायत्री मंत्र, असं 21 वेळा पाणी त्याच्यावरती अर्पण करायचं आणि 21 वेळा विष्णू गायत्री मंत्राचा पाठ करायचा, ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर थोडीशी हळद घ्यायची, अष्टगंध असेल, चंदन असेल तर थोडं अष्टगंध अर्पण करायचं, थोडं चंदन अर्पण करायचं आणि थोडीशी हळद अर्पण करायची. त्यानंतर एक उदबत्ती घ्यायची, ती त्या मण्याला ओवाळायची. दिवा घ्यायचा जो देवघरात तुम्ही लावलेला आहे तोच दिवा उचलून तिथे ओवाळायचा आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला 5 मिनिटंभर भगवान श्री विष्णूंचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर 1-2 तासांनी, 2 ते 2.5 तासाने तिथून तो जो मणी आहे ज्याची आपण पूजा केलेली आहे किंवा ज्याची आपण प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे, जो अभिमंत्रित केलेला मणी आहे तुळशीचा, तो तिथून उचलायचा अलगद तिथून त्या प्लेटमधून तो काढायचा. प्लेटमध्ये घातलेलं जे पाणी, सॉरी प्लेट जेव्हा आपण त्या मण्याला अभिषेक घालू आणि ते जे पाणी असेल बघा, तर ते जे पाणी आहे ना ते घराच्या आजूबाजूला कुठलंही एखादं झाड असेल, गुलाबाचं, मोगऱ्याचं, तर त्या झाडाला घालून द्या, ठीक आहे. आणि त्या मण्यावरती आपण अर्पण केलेलं जे अष्टगंध, हळद वगैरे जे काही असेल तर तुम्हाला ते जे आहे ते बाजूला करायचे, ठीक आहे. अष्टगंध चंदन जे काही असेल ते बाजूला करायचं आणि फक्त तिथून तो मणी उचलायचा आहे. तुळशीचा हा मणी उचलायचा, पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये तो ठेवायचा आणि पिवळ्या रंगाच्या कापडाला गाठ मारायची. छोटंसंच कापड घ्या, पिवळं लाल घेतलं तरी चालेल. त्यामध्ये हा मणी ठेवून त्या कापडाला गाठ मारायची आणि छोटीशी ही जी पोटली तयार होईल, छोटीशी ही जी पोटली तयार होईल ही आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये किंवा मग आपण जर व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे आपलं जर काही दुकान असेल तर त्या दुकानातील गल्ल्यामध्ये किंवा मग जर तुमची पर्स वगैरे असेल तर पर्समध्ये अखंड हा तुळशीचा मणी ठेवून द्यायचा. याने काय होईल तर अखंड भगवान श्री विष्णूंची कृपा तुमच्याकडे प्राप्त राहील, ज्यामुळे तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर राहील. पर्समध्ये ठेवला तर पैसा खूप कमी खर्च होईल, लक्ष्मी प्रसन्न असल्यामुळे सारखा तिचा ओघ वाढता राहील. जिथे पैसा खूप खर्च होतोय, पैसा उरत पुरत नाही, त्या समस्या मिटतील. दुकानातील गल्ल्यात ठेवला तर गिराईक चांगलं लागेल, कारण जेव्हा तुम्ही हा विष्णुप्रिय तुळशीचा मणी जेव्हा तुम्ही तुमच्या गल्ल्यात ठेवाल तेव्हा लक्ष्मीचा वाढता ओघ तुमच्या दुकानाकडे, तुमच्या व्यवसायाकडे येत राहील, ज्यामुळे गिराईक चांगलं जाईल, नफा चांगला होईल. ठीक आहे. हा मणी जेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवाल तेव्हा बऱ्याच वेळा असं होतं की नवरा महिन्याला लाख रुपये कमावतो, 50,000 कमावतो व महिन्याअखेरीस काहीच टिकत नाही, महिन्याअखेरीस काहीच उरत नाही, पुरत नाही, काहीच म्हणजे राहतच नाही. ज्या ह्या समस्या आहेत ना ह्या संपून जातील आणि तुमच्या तिजोरीमध्ये नेहमीच पैसा भरभरून राहील. जर तुम्ही हा मणी तुमच्या देवघरात ठेवला तर तुमच्या घरामध्ये अखंड सुख, समृद्धी, ऐश्वर राहील. बघा, पैसा आणि बाकीच्या गोष्टी सगळ्याच कष्टाने किंवा आपण मिळवू शकतो, पण सुख कशानेही विकत घेता येत नाही. पण जेव्हा तुमच्या घरात तुम्ही अभिमंत्रित केलेला हा तुळशीप्रिय मंत्र जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरात ठेवाल ना तेव्हा सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा सगळंच तुम्हाला प्राप्त होईल. आता हा मणी किती दिवस ठेवायचा? आयुष्यभर ठेवायचा, अखंड ठेवायचा. वाटलंच तर पुढची जी कार्तिकी एकादशी असते त्या एकादशीच्या दिवशी तो मणी काढायचा, हाच मणी अभिमंत्रित करायचा, सांगितल्या पद्धतीने त्याची पूजा करायची आणि पुन्हा आपल्यासोबत ठेवून द्यायचा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.